फक्त सण आला म्हणून गोड बोलू नका, फक्त सण आला म्हणून गोड बोलू नका. चुकीत असेल तर समजून सांगा, जमत नसेल तर अनुभव सांगा. फक्त सणापुरते गोड न राहता आयुष्यभर गोड राहूया. मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून. भोगीच्याही माझ्या गोड ताईंना, गोड दादांना खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर मग आपण आज मस्त अशा खुसखुशीत व 1 ते 8 ते 10 दिवस टिकणारे गुळपोळी बनवू. त्याच्यासाठी बघा मी घेतलेला आहे तीळ. तीळ अर्धी वाटी घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी गूळ पूर्ण असा बारीक किसलेला आहे, 2 चमचे तूप आहेत, त्याच्यामध्येच घालण्यासाठी हिरवी वेलची व थोडं जायफळ आहे. बघा ह्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, 2 चमचे बेसनही घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पीठ आधी मळून घेऊ. त्याच्यामुळे काय होतं, पीठ मळले की आपण सारण तयार करून घेऊ शकतो, कारण की पीठ मळता वेळी थोडं भिजलंही जातं आणि पीठ मळता वेळी थोडं घट्ट मळावे. बघा त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन, थोडे चवीपुरते मीठ आणि 1 चमचा असं तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी तूप कडवून नाही घेतलेलं आहे, तसंच घातलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यावं. त्याच्यामध्ये पाणी घालून घालून थोडं घट्टसर पीठ मळायचं, म्हणजे काय होतं, आपली पोळी असते तीही खुसखुशीत राहते व आतूनही छान अशी आपली पोळी राहते. बघा वरून तूप थोडं लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही हाताने आता थोडं छान असं मळून घेते. आपली पोळी सहज प्रवासाला ते जाता वेळी एक 15 दिवस सहज टिकते आणि फुटण्याचीही शक्यता नसते. ज्यावेळी आपण पीठ चांगलं मळून ठेवतो ना, बघा आता तर पीठ मळून ठेवलेलं आहे झाकून, थोडं साईडला तीळ आहे सफेद, तेही चांगलं असं भाजून घेते. चटचट आवाज येईपर्यंत आपले खरपूस असे तीळ भाजून झालेले आहेत, साईडला काढूनही घेते. बघा त्याच कढईमध्ये आता मी 1 वाटी शेंगदाणेही घातलेले आहेत. शेंगदाणेही चांगले मंद आचेवरती खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. मी साल नाही काढत शेंगदाण्याची, सालीमध्येच खरं पोषण तत्व असतं, त्यामुळे मी साल नाही काढत, तसंच मी बारीक करते. बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे हे काढून घेतलेले आहेत, थोडे गार करून मग त्याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच वेलची थोडी घालते आणि जे भाजून घेतलेलं तीळ आहे तेही गार झाल्यावरती घालून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मी आता मिक्सरलाही छान असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच तुम्हाला आवडेल त्या गोडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त केला तरी चालतो. म्हणजे आमच्यात थोडं गोड म्हणजे मीडियम खातात, जास्तही गोड आवडत नाही, त्यामुळे मी थोडं मीडियम करत आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही थोडं आणि गूळ घातला तरीही चालतो. त्याच्यामध्येच 1 चमचा तूपही घातलेला आहे. बघा आता पीठ हे आपलं मी जो पिठाचा गोळा आहे ना तो असा गोल पारी असते, आपण जसं पुरणाला बनवतो त्याचप्रमाणे ती पारी बनवायची आहे. आणि असं जर तुम्ही सारण मोकळं सळसळीत जर ठेवला तर आपली पोळी आहे ती पूर्ण साईटून पुरण एका जागेला न चिकटता पूर्ण साईडला आपलं सारण जातं बघा, तुम्हाला दाखवते मी. असं थोडं वरच्या अलगद हाताने आपण पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी पोळी बघा ना, माझी कुठेही न फाटता पोळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही दाखवते बघा, सारण पूर्ण साईडून पसरलेलं आहे. याप्रमाणे जर तुम्ही सारण बनवला तर नक्कीच एका जागेला न राहता, पोळी चिवट न होता प्रवासामध्येही अतिशय छान आणि पातळ लुसलुशीत आपली पोळी तयार होते. बघा आता तव्यावरतीही मी घालून घेते आणि वरून थोडं तूप वापरायचं आहे, जास्तही तूप वापरायचं नाही आहे. आणि लहान मुलांना देताना तुम्ही थोडं तुपाचं प्रमाण जास्त केला तरीही चालेल. तुम्ही लहान मुलांना देऊ शकताय, टिफिनमध्येही ज्या वेळेला सकाळची स्कूल असते त्यावेळी देऊ शकताय. बघा आता खरपूस अशी आपली पोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्येही सांगा.